Kala Darpan News.
हुपरी श्री शारदांबा माता रूपात आई अंबाबाईची पूजा. हुपरी येथे आज श्री शारदांबा माता रूपात आई अंबाबाईची पूजा आज दुसरी माळ. आद्य शंकराचार्यांनी इसवी सन 788 ते 820 या काळात चार मठाची स्थापना केली. त्यातील कर्नाटकातील पहिला मठ शृंगेरी मठ. या मठात उपासनेसाठी शंकराचार्यांनी श्री चक्रयुक्त शारदेची चंदन मूर्ती बनवून तिची प्रतिष्ठापना केली. तिला श्री शारदांबा असे म्हणतात. ही शारदांबा माता शृंगेरी मठाची उपास्य देवता आहे. शृंगेरी मठात नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मन प्रसन्न करणारी आजची पूजा मांडणी श्री पूजक राजेश स्वामी, गणेश स्वामी, पवन स्वामी, दर्शन स्वामी व राजेंद्र बेनाडीकर.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.